रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर.
या ते ध्वज.
वेळेश्वर हनुमान मंदिर या ठिकाणी आम्ही आहोत. इथून आम्ही पुढे निघालो. तर उत्तर तट आहे, उत्तर तटावरून आम्ही निघालेलो आहोत. आपण पाहू शकता शिनोर गाव.
तर माऊली पाहू शकता आपण या ठिकाणी हे जैन मंदिर आहे. नर्मदा परिक्रमेत पायी चालत असताना परिक्रमेच्याच मार्गावर हे मंदिर आहे. आम्ही वेळेश्वर मंदिर महादेव मंदिरापासून आज सकाळी निघालो, तर आता आम्ही शिनोरपर्यंत येऊन पोहोचलेलो आहेत. आम्ही आता दुपार झालेली आहे, दुपारपर्यंत शिनोरला आलो. आता यानंतर आम्हाला अनुसया मातेच्या कुटियामध्ये जायचं आहे की ज्या ठिकाणी अनुसया मातेची परीक्षा घेतली आणि त्या परीक्षेमध्ये पास होऊन पतिव्रतेचा महात्म्य सांगणाऱ्या अनुसया माता दत्तात्रयाला जन्म दिला. तीन कन्या ब्रह्मा, विष्णू आणि महेश त्यांना छोटे छोटे बालक केले. अशा असणाऱ्या सुंदर अनुसया मातेचं जे स्थान होतं राहण्याचं पूर्वी, ते स्थान म्हणजे अनुसया कुटीच्या ठिकाणी आम्ही जात आहोत. तर त्यांचंही दर्शन तुम्हाला आम्ही करून देणार आहोत. रामकृष्ण. तर नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर आम्ही जात आहोत. बघा, हे महादेव मंदिर आहे. नर्मदे हर. तर आता किनाऱ्याने आमचा रस्ता सुरू झालेला आहे. तर आम्ही किनाऱ्याने मैयाच्या जात आहोत. या ठिकाणी मैयाचं एक मंदिर आहे, आपण पाहू शकता. नर्मदा मैयाच्या मंदिराचं दर्शन करून आम्ही पुढे निघालेलो आहोत. पहा, नर्मदा मैयाच्या काठाने आम्ही जात आहोत. मध्ये मध्ये सुंदर सुंदर बेट आहेत छोटे छोटे. मैयाचं पाणी एवढं स्वच्छ आहे, एवढं स्वच्छ आहे की मैयाचं पाणी पिल्याच्या नंतर असं वाटतच नाही की आपण जल ग्रहण करायला, असं वाटतंय आपण अमृत पान करत आहोत, अमृत पित आहोत असं आपल्याला वाटतंय, कारण एवढं गोड पाणी आहे मैयाचं. नर्मदा मैयाचं हे पाणी नाही तर ते अमृत आहे. साक्षात अमृतपान केल्याचं पुण्य प्राप्त होतं आणि एवढं गोड पाणी आहे, तर अमृतच ते आहे. तर या नर्मदा मैयाची एवढी स्वच्छता सरकारनेही ठेवलेली आहे आणि परिक्रमावासियांनी, आणि ज्या गावात आम्ही जातो त्या गावातल्या प्रत्येक लोकांचा आदर्श घेण्यासारखा आहे की मैयामध्ये कपडे धुत नाहीत, फक्त स्नान करतात, कपडे धुत नाहीत, बाकीची कोणतीही गोष्ट मैयामध्ये केली जात नाही. कारण या मैयाचं सौंदर्य म्हणजे स्वच्छता आहे. तर मैया एवढ्या सुंदर आहे, तेवढ्या स्वच्छ आहे, दिव्य सौंदर्य रूपम असं मैयाचं एक वर्णन आहे. तर आपण मैयाचं दर्शन घेऊ शकता. नर्मदा मैया की जय.
महाराजांचे पूर्ण भाऊक विचार होऊन जाते, आपले भक्त का करतील, आपण काय करू. म्हणून मी महाराजांना काल ते तुम्ही टेन्शन काय काय नको, अमरकंटक पर्यंत पायी पायी एकदा पाणी तुम्ही टाकलं, त्याच्यानंतर तुमची इच्छा मग ग्रॅव्हल त्यांना काही नाही.
इथे घ्या, इथं समोर काय? रामकृष्ण मंडळी, या ठिकाणी भगवान भोले बाबाचं मंदिर आहे, भंडारेश्वर मंदिर आहे. भगवान शंकर या ठिकाणी भंडारेश्वर रूपामध्ये आहेत. भंडारेश्वर नाव का पडलं तर सांगितलं, या ठिकाणी मोठा भंडारा होतो, जेवण होतं, म्हणून या ठिकाणी या भगवान भोले बाबांना भंडारेश्वर म्हणतात. बोले भंडारेश्वर भगवान की जय. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. बोले नर्मदा मैया की जय. पहा किती सुंदर मंदिर आहे भंडारेश्वर भगवान भोले बाबाचं. त्रिशूल आहे, डमरू आहे. तर माऊली बघा, आम्ही या ठिकाणी नर्मदा मैयाच्या काठावरून जात आहोत. किती सुंदर मैयाचं रूप दिसत आहे. आणि आता आम्ही पुढे जात आहोत अनुसया मातेच्या आश्रमामध्ये. अत्रि ऋषी आणि अनुसया मातेच्या आश्रमामध्ये आम्ही पुढे निघालेलो आहोत की त्या ठिकाणी श्री रामचंद्र प्रभू, लक्ष्मण भैया आणि सीता माता हे वनवासाच्या काळामध्ये गेले होते. त्याच ठिकाणी आम्ही जात आहोत. आपण पाहू शकता, पुढचं दृश्य बघा आणि नर्मदा मैयाचं दर्शन आपण घेऊ घ्या सर्वांनी. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, या ठिकाणी मगर आहे.
चलो.
त्या ह्याच्यावरती आपण पाहू शकता झूम करून. हे बघा, तुमच्या सगळ्याच्या दर्शनासाठी ही तर बसलेली. आता परत घ्या, बोललात तुम्ही पचकन मध्ये. ती पक्षी तर पुढेच आहे तिच्या, ती काहीच करीना. तर पहा मंडळी, आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. श्री संकटमोचन हनुमानजी धाम नर्मदा परिक्रमावासियांसाठी राहण्याची उत्तम सोय आहे. अनुसया मातेच्या मंदिराच्या समोरच हे मंदिर आहे. झांजड नावाचं गाव आहे, शिनोर तालुका आणि जिल्हा आहे वडोदरा. तर हे सुंदर मंदिर आम्ही या ठिकाणी आज रात्रीचा मुक्काम करणार आहोत. आपण मंदिर पाहू, चला आतमध्ये. जी किती सुंदर दृश्य आहे. किती छोटे बंदर आहे, बैलगाडी पण आहे. म्हणा एकदा जय श्रीराम.
हे बघा या ठिकाणी इकडं हनुमंतरायाचं दर्शन घेऊया आपण. या तर इकडं समोर. वीर हनुमाना अति बलवाना, राम रंग रसियो रे, प्रभु मन बसियो रे. बजरंग बाला फेरू तेरी माला, संकट हरियो रे, प्रभु मन बसियो रे. जो कोई आवे अरज लगावे, सबकी सुनियो रे, प्रभु मन बसियो रे, प्रभु मन बसियो रे. बोलिए हनुमंत महाराज की जय.